ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावेळी महाशिवरात्रीचं व्रत हे 26 फेब्रुवारी 2025 रोजी साजरे केले जाणार आहे. या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांचा विवाह झाला होता. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला महाशिवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणती कामे टाळावीत हे आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. हिंदू कॅलेंडरनुसार महाशिवरात्रीचा सण फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरा केला जातो. यावेळी महाशिवरात्रीचा उत्सव 26 फेब्रुवारी 2025 रोजी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्री हा भगवान शिवांची पूजा करण्याचा सर्वोत्तम दिवस मानला जातो. आज लोक महाशिवरात्रीचा दिवस हा खूप मोठ्या प्रमाणात पाळतात. या दिवशी उपवास करणाऱ्यांना काही विशेष नियम आणि खबरदारीही पाळावी लागते. महाशिवरात्रीचा उपवासाच्या दिवशी कोणती कामे टाळावीत ते जाणून घेऊया. तर महाशिवरात्रीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करणे आपल्याला टाळायचं आहे. महाशिवरात्रीला स्नान केल्याशिवाय काहीही खाऊ नका. तुम्ही उपवास करत नसाल तरी आंघोळ केल्याशिवाय अन्न ग्रहण करू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी काळे कपडे घालू नका. या दिवशी काळे कपडे घालणे अशुभ मानले जाते. तसेच शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद हा स्वीकारू नका, कारण त्यामुळे दुर्दैव येते. असे केल्याने आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी या गोष्टी आपल्याला अजिबात खायच्या नाही आहेत. तर महाशिवरात्रीच्या दिवशी डाळ, तांदूळ किंवा गव्हापासून बनलेला पदार्थ अजिबात खायचा नाही आहे. उपवासाच्या वेळी तुम्ही दूध किंवा फळे खाऊ शकता. सूर्यास्तानंतर काही खाऊ नका. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यानंतर शरीर आणि मन शुद्ध होते, म्हणून तुमचा दिवस या कामाने सुरू करा. नवीन किंवा स्वच्छ कपडे घालून उपवास करण्याची प्रतिज्ञा घ्या. रात्री झोपू नका. शिवरात्रीच्या दिवशी उशिरा झोपू नका आणि रात्री झोपणे टाळा. रात्रीच्या जागरणात भगवान शिवांचे स्तोत्र ऐका आणि आरती करा. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून आणि भगवान शिवांना तिलक लावल्यानंतरच उपवास सोडा. शिवलिंगावर कुंकू अर्पण करू नका. शिवलिंगावर कधीही कुंकूचा टिळक लावत नाहीत. महाशिवरात्रीला भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही चंदनाचा टिळा लावू शकता. तथापि भगवान देवी पार्वती आणि भगवान गणेशांच्या मूर्तीवर कुंकू लावू शकता. तुटलेले अंग चुकूनही भगवान शिवांना तुटलेले तांदूळ अर्पण करू नये. अक्षत म्हणजे अखंड तांदूळ, ते पूर्णपणे पूर्णत्वाचे प्रतीक मानले जाते. म्हणून भगवान शिवांना तांदूळ अर्पण करताना तांदूळ तुटलेले, फुटलेले किंवा अर्धवट नसू नये याची खात्री करून घ्यावी. आणि शिवरात्रीचा उपवास सकाळी सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत टिकतो. उपवास करणाऱ्या व्यक्तीने फळे आणि दूध सेवन करावे, परंतु सूर्यास्तानंतर काहीही खाऊ नये.
तर केतकीचं फूल अर्पण करू नका. केतकीचं आणि चंपेचं फूल चुकूनही भगवान भोलेनाथांना अर्पण करायचं नाही. असे म्हटलं जातं की या फुलांना भगवान शिवाने शाप दिला होता. केतकीचं फूल पांढरे असूनही भगवान शिवांच्या पूजेमध्ये ते वापरले जात नाही किंवा अर्पण केलं जात नाही. शिवरात्रीला बेलपत्र, 3 पानांचे बेलपत्र शिवांना अर्पण करा आणि ते अर्पण करताना देठ तुमच्या दिशेने असावी. तुटलेली किंवा फुटलेले बेलपत्र अर्पण करू नये. तर अशा पद्धतीने आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी या गोष्टी चुकूनही करायच्या नाही आहेत. यामुळे भगवान भोलेनाथ हे रुष्ट होऊ शकतात किंवा तुमच्यावर नाराज होऊ शकतात. त्यासाठी तुम्ही नक्कीच या गोष्टी करणे टाळायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास एक लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आजच्यापुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.